पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सध्या एकाच गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे भाजपचा मोठा विजय आणि राष्ट्रवादीला बसलेला धक्का. प्रचाराच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांमध्ये बाजीराववरून चांगलीच जुंपली होती. फडणवीस म्हणाले होते, खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा. त्यावर दादांनीही मी बाजीराव आहेच असं उत्तर दिलं होतं. पण निकालानंतर राष्ट्रवादीला केवळ तीस जागा मिळाल्या आणि घड्याळाचे काटे उलटे फिरले. हा मोठा पराभव समोर दिसताच आज सकाळी एक महत्त्वाची घडामोड समोर आली. अजित पवार थेट बारामतीच्या गोविंद बागेत शरद पवारांना भेटायला गेले. दीड तास या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. आता प्रश्न असा आहे की पुण्यातल्या पराभवानंतर काका पुतणे पुन्हा एकत्र येणार का? या बैठकीनंतर खासदार अमोल कोल्हे यांनी एक मोठा संकेत दिलाय. ते म्हणाले की आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत मतं फुटू नयेत म्हणून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत. म्हणजेच महानगरपालिकेत जरी हे दोन्ही पक्ष भाजपला रोखू शकले नसले तरी आता जिल्हा परिषदेसाठी मात्र पवार पॉवर पुन्हा एकत्र दिसणार आहे. पण खरोखरच ही युती टिकणार का आणि ग्रामीण भागात राष्ट्रवादी पुन्हा मुसंडी मारणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच साध्या सोप्या बातम्यांसाठी फॉलो करा TOD Marathi.